कुठं आहे?
काय कुठलं आहे ना? पकडतोय ना? करंट नाही ना सर? भ्याच वाटतंय होय ना?
ले नाही जरा.
सापात वाटत नाही पण ह्याचा लय भ्या वाटतंय. कसं काय? तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत. ईमीसीबी आमची जी हरोलीची आहे त्या MECBमध्ये हे जे लाईटचं हे आहे, काय म्हणतात ह्याला, सब स्टेशन, त्याच्यामध्ये साप आलेला आहे आणि तो रेस्क्यू करून कशात आहे साहेब?
सब एक नंबर बंद कर.
या आता दाखवा.
ह्या खाली आहे बरोबर.
कशाच्या
हे पुढची पायरी आहे ना, हा त्याच्या खाली आहे, एक नंबरची. हा, पाय दिलाय त्याच्या खाली.
हे वर घ्या काढून.
हा हा, त्याच्या खाली आहे बघ. हा, त्याच्या खाली आहे. त्याच्या खाली बरोबर.
आणि मित्रांनो, निलेश, ह्याच्यात कोंबडीचे अंडे आहेत का? कसे अंडे आहेत ती? पुढून बघ. अरे ते अंडी कशाची आहेत ती?
खाली पाईप झालाय.
इधर ते थांबा थांबा थांबा, उचलते ती दोघं जण.
उचलली रे काय?
इधर जरा गडबड करू नका. मागं मला लाईटचं भ्या वाटतंय.
बंद केलं लाईट सगळी, काय प्रॉब्लेम आहे?
प्रॉब्लेम नाही ना?
आहे बघ खाली. तुझ्या हाताखाली आहे, थांब. हो.
मस्त असा नाग आहे.
सोडतोय सर, पुढे सर, पुढे सर, पुढे सर.
तू पुढं सर, ती पाय सोडून दे.
धर धर धर.
अरे काय करलायस?
अरे धर, सोड नको, बेळात जाईल. धर धर धर, सोड नको पुढे.
काट घुसलं. आणि नवीन सावर्ड्याचा स्नेक कॅचर आहे. सापाचं प्रोफेशनल ट्रेनिंगच लागतंय साप पकडायचं, बरोबर आहे ना? ते ट्रेनिंगच आहे हो सर. काय करायचं? छान आणि सुंदर असा इंडियन स्पेक्टॅकल कोबरा आहे, ज्याला नाग नावाने अग्रेसिव्ह आहे फुल.
निलेश, चल बाहेर घेऊया यातून, चौकास बाहेर घे. स्टिक दे रे त्याला.
सगळं काट आहे.
काटं घुसला, मग काटं घुसलं म्हणून वायरमॅन साहेब भेला असतं की. काय नाही खाल्लेलं. आणि विषारी असा नागापासूनच धोका होतोय सर, काळजी घेत जावा सर. लाईटपेक्षा ये की हातावर, कुठे येणार तो हातावर? आपलं टार्गेट जास्त आहे. साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय निलेश, बरोबर? धडपडला का तो साप हातात? आणि मित्रांनो, याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं. साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. धोका वाटला तरच हा साप चावतोय, अन्यथा हा साप चावत नाही अजिबात सर. तुम्ही जर याला चाव म्हणलं तरी पण तो चावत नाही, हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. गारुडी पुंगी हलवत होते, बरोबर? त्यामुळं आता तुम्ही जर याच्याकडून इकडे नेला गॉगल तर तो तिकडे जातोय. आणि एकदम भयंकर असा खुंखार साप आहे हा. विनाकारण तुम्हाला चावला नसता, हा तुमचा त्याच्यावर पायी पडला असता सर, दबाव पडला असता तर, हा पायी पडला असता ना तुमचा, तरच तो चावला असता.
पाय पडत होता.
केवढं उभारलाय बघा तो.
उभारतोय, स्टँड आहे एकदम. आणि मित्रांनो, याच्यात न्यूरोटॉक्सिक विष येतंय. आपल्यासोबत निलेश आहे आणि सावर्ड्या सर्प मित्र आहे. त्याला काटं घुसलं, पण काटं जरी घुसलं तरी पण साप पकडायला पाहिजे होता आणि शेवटी त्यानं पकडला असता. त्या बाबतीत काय अडचण नाही आहे, बरोबर ना रे?
होय होय.
आणि दोघं जण माझ्यासोबत भेटायला आलेले होते कॉलवर. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट, अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक असल्यामुळं MECBचे अधिकारी आहेत, त्यांचं मनापासून धन्यवाद करावं तेवढं आहे. त्याला न मारता न इजा पोचवता मित्रांनो या सापाला वाचवले. ज्यावेळी मी लहान होतो त्यावेळी आमच्या गावात एक वायरमॅन होते, जाधव वायरमॅन म्हणून. त्यांनी आमच्या वडिलांनी त्याचं शेपट धरलं आणि त्याला करंट दिलता लाईटचा, अर्थिंग आणि ते ती पाहिलेली घटना आजही मला आठवता. पण सापाविषयी महाराष्ट्रातले अखंड सर्पमित्र प्रबोधन करतात आणि असा वन्यजीव वाचवतात. सर्व महाराष्ट्रातले सर्पमित्र आहेत, ते सांभाळण्याची आज गरज आहे. निलेश असो, विश्वा असो किंवा श्रद्धा असो, ही तिघं पण चांगल्या रीतीनं कार्य करतात. आणि सावर्डे गावापाशी निलेशनं तयार केला एक मुलगा, समाधान वाटलं. गावी गावी म्हणजे गावात गावात सर्पमित्र पाहिजे वाचवते साप.
आमच्या इथं पकडला होता तुम्ही साहेब, अलकुडला मळ्यात.
घरी पकडला का? हा, अलकुडला. हा, आत्ता मला आठवलं, तरी म्हटलं तुमच्या नंबर नागच होता सर.
नागच होता.
आणि याला भरणी एखादी तर आहे MECB किंवा एखादी बॅग,
बरणी बरणी डबा आहे.
बरणी डब्बा
डब्बा एखादा ना. कसं होतंय सांगू का?
जाते.
मागं हात लावते तिथं काय विषय काय ना.
काटे एखादा
घावल्याला त्यात पण उगाच काट्यात अडकावून सोडलं.
ए
मला स्टेबल करायला येत नाही रे.
ए बघतो इकडे.
अरे फाटलेला आहे की दुसरं काहीतरी
ए मग इकडे घे.
ती घे, ती घे, ती घे, दुसरी घे.
त्यात ती घालून द्या की जरा भाऊ. हा त्यात घालून देऊ का ती?
नको नको, राहून सोडा.
त्यात घालून ती वरनं घाला पिशवी.
त्याचं प्रॅक्टिकल लय छान आहे.
मस्त असते ना केला. तू बघ बाबा आता कसा करतोयस. ठेव वकील साहेबांच्या स्टिकवर पाय. <laughs> हा, पॅक कर व्यवस्थित दुमड. नंतर आम्ही कुठं तर त्याला भरणीत टाकेन सर. इथं सगळं अवेलेबल नाही ना त्याला बांधायला काय सर? आणि मित्रांनो, हा MECB मध्ये माझ्या व्यवस्थित लाईटच्या ह्याच्यात आल्यामुळे त्याला व्यवस्थित पकडलेला आहे.
आता जे हे आहे का नाही पिशवी,
स्वतःच्या या साहेबांचा धन्यवाद की त्यांनी अलकूडमध्ये पण एक साप वाचवलेला होता. आणि अन्न साखळीतला महत्वाचा घटक माझ्यासोबत निलेश आहे. आणि तुझं नाव काय भैया?
मयूर.
मयूर पण आहे सावर्ड्याचा. आणि सगळ्यांनी मिळून याला रेस्क्यू केलेला आहे. त्याच्या अधिवासात सोडला जाईल. असा वन्यजीव चावला तर सरकारी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच अँटी स्नेक विनम नावाची लस आहे. कुठेही वेळ न घालवता मित्रांनो अशा ठिकाणी गेलं पाहिजे. आणि असा साप कुठं व्यवस्थित दिसला तर त्याला न मारता जवळचा अनुभवी सर्पमित्र किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटचे 1926 ह्या हेल्पलाईनवर फोन करून वन्यजीवांचं रक्षण करणं सगळ्यांचं कर्तव्य आहे. तेच यांनी केलेलं आहे. यांचं शतशः अभिनंदन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.